you mm -hmm. जेमून पठाण भाभी यांचं आकस्मिक निधन झालं त्यासाठी आम्ही सर्व भाजी मंडईतील सर्व व्यापारी आणि विक्रेते यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो तसं बघायला गेलं तर जेमून पठाण भाभी ह्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्यांचं समाजकारणातला एक मोठा भाग म्हणून त्या हो भाजी मंडईसाठी अविरात्रपणे काम करत होत्या भाजी मंडईतील विक्रेत्या असतील व्यापारी असतील यांच्या न्याय हक्कासाठी प्रशासनाच्या दारात नेहमी ठणकावून न्याय मागण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं त्यांचं जीवन संपूर्ण परखडपणे आणि संघर्षात गेलेलं आहे आपण जर पाहिलं तर जयबुन पटण भावी समाजातच नाही तर कुटुंबात सुद्धा खूप मोठा संघर्ष आयुष्यभर भोगलेला होता आणि संघर्ष भोगत असताना मला असं वाटतं की इतिहासापासून आतापर्यंत महिलांच्या जीवनामध्ये संघर्ष मोठ्या प्रमाणात असतो सावित्रीबाई फुले असतील त्यांनी देखील संघर्ष केला समाजाच्या हितासाठी काम करत असताना सुद्धा संघर्ष भोगावा लागतो स्त्री जर स्टँडर्ड असेल तरीसुद्धा तिला भोगावा लागतो जर ती विधवा असेल एकल असेल तरीसुद्धा तिला संघर्ष करावा लागतो आणि संसारात असेल कुटुंबात असेल तरीसुद्धा तिला संघर्ष चुकला नाही यावरूनच जेबून पठाण भाभींचं आयुष्य सुद्धा संघर्षात गेलं याची आम्हाला खंत वाटते आणि जेबून पठाण भाभी यांच्या निधनानंतर आमच्या संघटनेमध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे त्याची देखील मनापासून आम्हाला सर्वांना खंत वाटते आणि येणाऱ्या काळामध्ये त्यां ह्या मार्गाला म्हणजे भाजी मंडई ते पोई नाक्याकडे जाणारा जो रोड आहे त्या रस्त्याला जेबून पटन भाभी यांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही सर्व महिला विक्रेत्यांच्या वतीनं ना प्रशासनाकडे विनंती करतो कारण जो काम करतो त्याचं नाव हे जिवंत राहिलं पाहिजे म्हणजेच येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा समाजकार्याचा वसा आणि वस वारसा घेऊन पुढे समाजकार्याची धुरा नीटपणे सांभाळता येईल आणि आम्ही सर्व विक्रेते मिळून सर्व भाजी विक्रेते व्यापारी संघटनेच्या वतीनं भाजी विक्रेत्यांच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा भाभींना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो धन्यवाद त्यांचा स्वभाव खूप छान होता त्या समाजकार्याचं काम खूप छान करत होत्या आणि मदतीला जात होते आमच्या शनिवारी सहा रोजी दुःख निधन झालेलं आहे तशी आमच्या मंडळीचे ते अध्यक्ष होते त्यांनी आमच्या संघटनेसाठी भरपूर काम केली आंदोलन केली मंडळीच्या प्रश्नांच्या मार्गेसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला हे मंडळीच्या योग्यरित्या म्हणजे सांभाळत होते आतापर्यंत पण आता ही पोकळी एक निर्माण झालेली आहे आमच्या मंडळीत तर त्यांच्या आत्याला शांती लाभो ईश्वर चरणी पार पडतो भाभीनं आम्हाला इथं बसावले भाभीमुळे आम्ही पोट भरतोय वीस वर्ष झाले इथं धंदा करतो करतोय भाभीने प्रत्येक कामाला आम्हाला चांगले यश दिले मदत भरपूर केली आमच्यासाठी सलाम म्हणाल तिकडे आम्ही जात होतो ते पण यायचे आमच्यासाठी काय परिस्थिती होती त्यावेळेस आमची परिस्थिती लय बेकार होती त्यावेळेस त्यावेळेस आमची परिस्थिती बेकार होती भाभीनच आम्हाला अन्न बसवल्यासारखं बस मी काय सांगितलं तरी भाभी कोणाचं ऐकायच्या नाहीत्या कुठं सलाम म्हणेल तिकडे यायच्या कोणी कर काय बोललं तरी भाभीला हाक मारायची भाभी आम्हाला मदत करायच्या आम्हाला दिला बाभीच्या मागणं आम्ही नुसतं जरी भाभी म्हणलं तरी बाभी इथं हजर होत दोन टाइम दिवसात न येऊन आमच्याविषयी बसणार बोलणार बोलण्याश्वर चालतच नव्हतं नाही काय काय कार्य केले आमच्यासाठी बाबी

आणि आम्हाला खूप खूप मदत करायची आम्हाला आमच्या आमच्यासह कोणी भांडत असलं कर। काय करत असलं कर। तर भरपूर सहकार्य करायचं हाक मारली का नाही की लगेच यायच्या दुसऱ्या मिनिटाला यायच्या आणि समजून सांगायच्या आम्हाला भाभीचा खूप सपोर्ट होता भाभी गेल्या पण आम्हाला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं अजून सारखं देण्यात येतं आहे की भाभी हाय भाभी हाय भाभी गेल्या नाही तिथं त्यांच्या जागेत जरी गेलं तरी डोळ्यात पाणी तापतं मला खरोखर सत्य घटना आहे बरोबर माझ्यासाठी तर माझ्या भाभीनं भरपूर केलं माझ्या संकटकाळीनं भरपूर वेळा मला मदत केली मला त्याची मदत केली का नाही कोणाला एवढी केली नसेल पण मला भरपूर माझ्या भाभीने मदत केली भाभीने मला खूप सपोर्ट केला आणि ज्या वेळेस मला मंडईत कुणी जागा देत नव्हतं करत नव्हतं तर त्या भाभीनी मला जागा दिली मला काय असणं नसलं तरी भाभी द्यायच्या मला आणि माझा मुलगा ज्यावेळेस परदेशात जाणार होता त्यावेळेस मला पैसे भरण्यासाठी माझ्यापाशी पैसे नव्हते तर भाभी मला म्हणल्यात चल मी ते येते तुझ्याबरोबर आणि सगळीकडून फिरून फिरून दहावीस दहावीस रुपये गोळा केले भाभींनी आणि माझ्या मुलाला भरायसाठी त्यांनी गोळा करून मला दिले बहिणी मला खूप सहकार्य केलं माझा ज्यावेळेस मुलगा परदेशात जायचा होता का नाही त्यावेळेस मी भाभीपशी जाऊन रडले भाभी म्हणल्या रडू नकोस मी ऐकी तू कशाला घाबरतेस मी एवढी खंबीरपणाने उभी राहते तुझ्या पाठीशी बघू म्हणली कोण पैसे देत नाही तुला मदत म्हणली माझ्याकडून त्या स्वतः पुढं गेल्या आणि त्यांनी मला पैसे गोळा करून दिले आणि म्हणते पाठवू मला त्यावेळेस माझा मुलगा जाऊन आला परदेशी